Shri Swami Samarth प्रगट दिन विषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. स्वामी महाराजाचा जन्म कसं झालं, स्वामी महाराज प्रकट कसे झाले, Swami Samarth महाराज कधी आले, कुठून आले हे कुणालाच ह्यांच्याबद्दल माहिती नाही. पण स्वामी सुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होते. त्यांना Swami Samarth महाराजा मुलगा मानले होते. त्यांच्यावर अनुभवावरून आपल्याला समजते की स्वामी कसे प्रगट झाले. स्वामी प्रगटण्याची हकीकत अशी आहे. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचा एक गाव होता. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजाईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता आणि त्यात एक छोटीशी दिवाळी होती आणि त्यात एक छोटीशी गणपतीची मूर्ती होती. तर ती विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून जिथे जायचा आणि त्या गणपती बरोबर खेळायचा. मग तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याची डाव स्वतःवर घेऊन खेळायचा. असे अनेक दिवस जात होते आणि त्या परमात्माला आपल्या आविष्कार दाखवण्यासाठी गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपण आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चित्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग राजेच्या आपल्या पद्धतीने ह्या दिवशी तिथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपले आपणच खेळतोय आणि आज याचे पण खेळायचे. आणि नंतर सर्व गोठ्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व तो बोलले, बाप्पा रोज मी तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचा, बस इथे. त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कापित होऊ लागली आणि धरती कापू लागली आणि सर्वत्र ढग जमून अंधार होऊन लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणालाच काही कळेना किंवा काय होते, ह्याचं काय करणार. ही अद्भुत शक्ती आज प्रगट होणार होती आणि तिच्या आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्याच ठिकाणी धरती दुमदुमून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालक मूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि ते विजयसिंग गोठ्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हरला आणि बालस्वरूप स्वामींनी त्याला मोठा आधार दिला आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथे गुप्त झाला.
आणि मग छेडीखेड्यात नावाच्या गावात वटवृक्षाजवळ गणेश मूर्ती शेजारी त्याला आता शंका ही उपस्थिती होऊ लागली की ही गोष्ट कशी काय कळली. पण या गोष्टीचा उलगडा असा झाला, कोणालाही हरिभाऊ आणि अक्कलकोटला आले होते तेव्हा एक ऐतिहासिक इच्छापूर्तीसाठी ते तेथे काही दिवस वास्तव्यात राहिले होते. आणि एका दिवशी स्वामींनी त्यांना जवळ बोलावून मांडीवर घेतले, सांगितले की आजपासून तू माझा सूत झाला आहेस, सर्व घरदार सोडून दे आणि तू दर्याकिनारी माझ्या ध्वज उभी कर. हे ऐकून हरिभाऊ रडू कोसळले, कारण ते इथे ऐतिहासिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर त्यांना सर्व सोडायला सांगतात आहे. ते पाहून त्याला थोडा रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोस काय, माझं पोट बघ, मी किती मोठं आहे, त्याच्यावर हात फिरवून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊने तसे केले त्यांना ध्यानात आले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपला जन्म आठवला, विजयसिंग. म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही तर तो स्वामीसुतांचा पूर्व अवतार होता. आणि त्यांचा त्यानंतर या सर्व गोष्टीचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आणि ती पुढीलप्रमाणे आहेत बघा. आता स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगा सारख्या भक्ताने स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहात? तेव्हा स्वामीने उत्तर असे होते, बाळा माझं बळ मी सदैव ज्या प्रगटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगर हे स्वामी भक्त होते. स्वामी सुतांना सांगल्यानंतर अक्कलकोटला आले, तेथे आले होते तर ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. आणि स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्याने लगेचच कुंडली बनवण्यात काम सुरू केले आणि काही दिवसातच कुंडली बनवली. त्यातील स्वामी प्रगटाचा मजकूर वर प्रमाणे होता. जर ते कुंडली घेऊन स्वामीपाशी आलो तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माझ्यावर टाकायला सांगितल्या. आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि तो परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीत हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांना त्या कुंडलीची पूजा केली आणि कुंडली पाहून स्वामी खूप खुश झाले आणि नानाचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्यांच्या ठेवला आणि त्याच हातावर विश्वपद उमटले. स्वामीचे आत्मलिंगन आणि ते त्यांच्या हयाताची हायाची प्रत होते आणि त्याच हातावर याचा अर्थ स्वामींनी वरील कुंडलीत म्हणाले. प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामीच्या प्रगटाला मान्यता दिली आणि त्यांना प्रसाद म्हणून नाना रेखीच्या हातावर विष्णुपद उमटले आणि आजही ही स्वामी कुंडली स्वामीच्या अहमदनगरच्या मठात आहे. Swami Samarth महाराज कर्दली वनातून योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव खरे नाव ओळख लपवून चलभारती दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत केले होते. Swami Samarth प्रगट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्व. आजच्या दिवशी हा अक्कलकोट स्थान परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्वपुण्याईने आपल्याला प्राप्त झाला होता. हा भूतलावर अवतरणीय होऊन सर्व जगावर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा आज प्रगट दिन आपण 31 मार्च दिवशी साजरी करणार आहोत. Swami Samarth प्रगट दिन महोत्सव आनंदाने साजरी करणार आहोत. हा महोत्सव कोट्यवधी स्वामी भक्तांना नवीन ऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. सूर्याला तेज पुरविणारा आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारा तेजस्वी महासागराचा धनी असलेला हा आपला श्री स्वामी समर्थ देव याचा चैत्र शुद्ध द्वितीयाला मध्ये चेली या खोडे गावात प्रगट झाला आणि आपल्या परब्रह्म जन्म तेव्हा आश्चर्यकारक आणि त्यापेक्षा लाखपटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे. आणि हे आपल्या सर्वांना हा स्वामीचा अवतार काळ मानला समजून घ्यायचा आहे आणि Swami Samarth जयंती आपल्याला साजरी करायचं आहे. पूर्वी 1949 पूर्वी या 1878 नंतर ही दृश्य स्वरूपात स्वामी लीला चालून येत होती. आजही चालत आहे. ही लीला चालतच आहे, परंपरा चालतच आहे. तेव्हापासून स्वामी चरित्राचा शोध घेणे हे सूर्याला गवसणीय आनंदाचा दिवस आहे. तर ही स्वामी प्रगट दिनविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल.